नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. मांगूर बारवाड रस्त्यावर खड्डेच खड्डे, वाहनधारकांची कसरत. मांगूर बारवाड रस्त्यावर अगोदरच ठिकठिकाणी खड्डे पडले होते. त्यात भरीत भर म्हणून सततच्या पावसाने आणखीनच खड्डे पडले असून या खड्ड्यामुळे रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता हेच समजेनासे झाले असून अक्षरशः या खड्ड्यामुळे या रस्त्याची चाळणच झाली आहे. या खराब रस्त्यावरून प्रवास करताना वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. मांगूर बारवाड हा रस्ता या परिसरातील महत्त्वाचा रस्ता असल्याने या रस्त्यावरून नेहमीच रहदारी आहे. पण हा रस्ता गेल्या कित्येक दिवसापासून फारच खराब झाला असतानाच मे महिन्यापासून संततधार पडत असलेल्या पावसाने आणखीनच खड्डे पडले असून सततच्या या पावसामुळे या खड्ड्यातून पाणीच पाणी राहून या पाण्यामुळे नेमका रस्ता कुठे आहे व खड्डा कुठे आहे हेच समजेनासे झाले आहे. खड्ड्यातून व खड्ड्यातील पाण्यामुळे वाहनधारकांचे छोटे मोठे अपघात होत आहेत. त्यामुळे वाहनधारकांना रस्त्यावरून प्रवास करणे नकोसे झाले आहे. अगोदरपासून खराब असलेला रस्ता आत्ताच या पावसाने फारच खराब झाला आहे. तर आता इथून पुढे खरी पावसाला सुरुवात होणार व हा रस्ता रस्त्यावरच राहणार नाही. त्याचबरोबर मांगूर ते भंडवाड्यातून कसबा सांगावला जाणाऱ्या रस्त्याचीही अशीच अवस्था झाली असून या दोन्ही रस्त्यांच्या दुरुस्तीकडे संबंधितांनी लक्ष देऊन रस्त्यावरील खड्डे बुजवून तात्पुरती तरी डागडुजी करावी व वाहनधारकाबरोबर प्रवासी वर्गाला दिलासा द्यावा अशी मागणी होत आहे. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.